नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत असा एक पदार्थ जो महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या घरात बनवला जातो, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडीफार वेगवेगळी आहे. तर ते म्हणजे पिठलं. तर एकदम मस्त चवीचं, कमी साहित्यात होणारं आणि घरात असणाऱ्या साहित्यात बनणारं हे पिठलं करायला एकदम सोपं, पण खायला तेवढंच चविष्ट असं पिठलं माझ्या पद्धतीने कसं बनवायचं ते आज मी दाखवणार आहे. चला तर बघूया कसं बनवायचं पिठलं. तर पिठलं बनवण्यासाठी इथे चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, मीठ, लसूण, जिरं आणि कोथिंबीर घेतली थोडीशी आणि एक वाटी बेसन पीठ चाळून घेतले. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि वाटून घेऊ. असं वाटण बनवून घेऊ थोडंसं पाणी घालून. आता इथे आपलं वाटण तयार आहे. थोडंसं पाणी घालून पातळ वाटून घेतलंय. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईत एक पळी तेल टाकले. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकू. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये पाव चमचा जिरं टाकू आणि थोडीशी हळद टाकू आणि आपण वाटून घेतलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आणखी पाणी वाढवून घेऊ. मी एक वाटी बेसन पिठासाठी तीन वाट्या पाणी घेतलंय, किंवा तुम्हाला जसं घट्ट पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. पण हे एकदम घट्ट नाही किंवा पातळ नाही अशा प्रमाणासाठी तीन वाट्या पाणी एक वाटी बेसन पिठासाठी एकदम बरोबर आहे. आता याला उकळी येऊ देऊ. आता आपल्या ह्या पाण्याला उकळी आली, त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेते आणि याला खळखळून उकळी येऊ देऊ. एकदम व्यवस्थित उकळी आली की याला हटवून घ्यायचे. हटण्यासाठी मी असं विस्करचा वापर करणार आहे आणि हे चाळून घेतलेलं एक वाटी बेसन पीठ आहे. विस्करने हटलं की पिठल्यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत, मोठ्या गाठी अजिबात राहत नाहीत, एकदम छोट्या छोट्या गाठी राहतात. त्याच्यामध्ये सगळं बेसन पीठ टाकून आपण याला हटून घेऊ. एकसारखं हलवत याला हटून घ्यायचं. याच्यामध्ये अजिबात गाठी झालेल्या नाही आहेत, तुम्ही बघू शकता. असं आणखी थोडा वेळ हटून घेऊ याला. आता विस्कर ठेवून देऊ आणि पळीने किंवा चमच्याने याला मिक्स करून घेऊ, थोडंसं हलवून घेऊ.
एकदम बिना गाठीचं किंवा प्लेन पिठलं झालं तर ते खायला एवढं चविष्ट लागत नाही. छोट्या छोट्या गाठींचं पिठलंच खायला छान लागतं. बघू शकता एकदम मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. चटचटायला लागलं आपलं पिठलं. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर असं पिठलं शि शिजून झालं हटून झाल्यावरच टाकायची, नाहीतर आपण जेव्हा विस्करने पिठलं हटतो तेव्हा सगळं या विस्करच्या काड्यांमध्ये हे अडकलं जातं कोथिंबीर. त्यामुळं अगोदर न टाकता नंतर कोथिंबीर टाकायची आहे पिठलं हटून झाल्यावर. फोडणीत कोथिंबीर टाकायची नाही विस्करने हटायचं असेल तर. आता इथे कोथिंबीर टाकून झाली, याला आणखी एखाद दोन मिनिट शिजू देऊ. खूप जास्त वेळ पण पिठलं शिजू द्यायचं नाही, त्याने पण पिठल्याची चव बिघडते. खूप जास्त वेळ शिजलं की चिकट होतं पिठलं, म्हणजे त्याला प्रमाणातच शिजू द्यायचं. आता इथे तयार झालेलं आहे आपलं पिठलं, काढून घेऊ एका बाउलमध्ये. वरतून कोथिंबीर टाकू. तर इथे तयार आहे आपलं पिठलं. छान कलर आलेला आहे पिठल्याला आणि एकदम झटपट अगदी दहा मिनिटात तयार होणारा प पदार्थ किंवा भाजी आहे ही. ऐनवेळेस भाजीला काही नसेल किंवा अचानक करायची वेळ आली तर ही झटपट होणारी भाजी तुम्ही पण करून बघा माझ्या पद्धतीने. असं गरमागरम पिठलं, लोणचं, कांदा, चपाती आणि पापड. शक्यतो पिठलं भाकरीसोबत खायला छान लागतं, भातासोबत पण खूप छान लागतं हे पिठलं. तुम्ही भात पिठलं पण खाऊन बघू शकता, खूप छान लागतं. तर अशी ही डिश तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.